नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. कालपासून महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार धुवाधार स्वरूपाचा पाऊस कोसळतोय. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईतल्या अनेक भागांमध्ये पावसामुळे हाहाकार माजलेला आहे. नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, तर ग्रामीण भागांमध्ये शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं बघायला मिळतंय. आता आपण प्रभादेवी स्थानकाच्या बाहेर आहोत आणि इथे आपण बघू शकतो की हा नेहमीचा वर्दळीचं हे ठिकाण आहे, मात्र इथे आज पावसामुळे कमी वर्दळ दिसून येते. खाली आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, पाण्यातून वाट काढत लोक प्रवास करताना पुढे जाताना दिसून येत आहेत. इकडे आपण बघू शकतो की घरांच्या दारांपर्यंत अक्षरशः पाणी पोहोचलेलं आहे, घरांमध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. इकडे आपण बघू शकतो की अक्षरशः दारापर्यंत जे आहे ते ओट्यापर्यंत जे आहे ते पाणी साचलेलं बघायला मिळतंय. तर इथे जे काही फूड स्टॉल्स आहेत ते फूड स्टॉल सुद्धा आज बऱ्यापैकी बंद आहेत. अर्धे फूड स्टॉल जे आहेत ते पाण्याखाली गेलेले सुद्धा बघायला मिळतंय. तर इकडे आपण बघू शकतो की नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागतंय. खरं तर हे सगळं कशामुळे होत आहे, हे अचानक पावसाचा हाहाकार इतका का सुरू झालेला आहे, मुसळधार पाऊस का सुरू झालेला आहे? तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा जो आहे तो तयार झालेला आहे, सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुढचे काही दिवस आणखी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मागचे काही दिवस महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट वेगवेगळ्या ठिकाणी देण्यात येत होता, मात्र अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेल्यामुळे पुढचे आणखी काही दिवस जे असणार आहे ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. पुढचे काही तास मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे, कारण आता रेड झोनमध्ये मुंबई आहे. मुंबई असेल, रायगड असेल आणि कोकणातले आणखी काही जिल्हे असतील ते रेड झोनमध्ये आहे. रेड अलर्ट हवामान खात्याने या पट्ट्याला दिलेला आहे, पश्चिम किनारपट्टीला दिलेला आहे. त्यामुळे पुढचे जे काही तास असणार आहे ते मुंबईसाठी अति धोक्याचे असणार आहे. त्यामुळे गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असं सुद्धा आवाहन महापालिकेकडून करण्यात येतंय. तर सरकारी कार्यालयांना सुद्धा महापालिकेकडून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अति गरज असेल, अति महत्त्वाचं असेल तर वर्क फ्रॉम होमचा ऑप्शन असावा असं सुद्धा महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. या मुसळधार पावसामुळे काल विक्रोळी परिसरामध्ये एका घरावर दरड कोसळली आणि त्याचा परिणाम म्हणून 2 लोकांचा जागीच मृत्यू झाल्याचं सुद्धा बघायला मिळालं. तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतमालाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं बघायला मिळालं. आता आपण मुंबईत आहोत आणि मुंबईतली स्थिती बघितली तर इथे ऑफिसेसला सकाळी निघालेली माणसं खोळंबलेली आहेत, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, रेल्वे जे आहेत ते स्लो झालेले आहेत, रेल्वे वाहतूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात खोळंबलेली आहे. मध्य रेल्वे जवळपास 25 ते 30 मिनिट उशिराने आहे. तर पश्चिम रेल्वे ज्याच्यावर फारसा कधी परिणाम होत नाही त्या पश्चिम रेल्वेवर सुद्धा या पावसाचा परिणाम झालेला बघायला मिळतोय. सायन ते दादर या परिसरामध्ये रेल्वे रुळावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं बघायला मिळतंय. तर अनेक भागांमध्ये मुंबईतल्या मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणींना नागरिकांना सामोरे जावं लागतंय. आता तुम्ही ज्या भागात आहात तिथे पावसाची काय स्थिती आहे, तुमच्या इथे वातावरण कसं आहे, पाऊस कोसळतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.